नवीन कौठा, नांदेड येथे नवयुवक भीम जयंती मंडळ, यशोधरा महिला मंडळ आणि सप्तरंगी साहित्य मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्रावण महिन्याच्या निमित्ताने एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात उपासिका रोहिणी सोनू शंखपाळे यांच्या वतीने खीरदान करण्यात आले. तसेच आंबेडकरी चळवळीत सक्रिय असलेल्या धम्म प्रचारक युवकांचा जाहीर सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम शुक्रवार 8 ऑगस्ट 2025 रोजी पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे. कार्यक्रमाचे अध्यक्षपद रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे प्रदेश संघटक विजयदादा सोनवणे यांनी भूषवले. प्रमुख पाहुण्यांमध्ये मिलिंद शिराढोणकर, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर जिल्हाध्यक्ष DP Gaikwad, Shantidut प्रतिष्ठानचे उपासक आणि सिद्धोधन मांजरकर, नांदेड जिल्ह्यातील ज्येष्ठ विचारवंत यांचा समावेश होता. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून झाली. त्यानंतर सार्वजनिक त्रिशरण आणि पंचशील ग्रहण करण्यात आले. सत्कार सोहळा आणि सहभागी युवक. या कार्यक्रमात नांदेड जिल्ह्यातील ज्येष्ठ विचारवंतांच्या हस्ते आंबेडकरी चळवळीतील युवा कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार करण्यात आलेल्यांमध्ये युवा सामाजिक कार्यकर्ते आणि लेखणीच्या माध्यमातून काम करणारे अँड प्रसेनजित वाघमारे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे दक्षिण विधानसभा अध्यक्ष शुद्धोधन ढवळे, गब्बर सोनवणे, सुनील अनंतवार, शिवाभाऊ लोट, भारत मगरे, संजय कदम, रणजित चिंतोरे, आकाश सोनाळे, विजय लव्हाळे, अविनाश कांबळे, आकाश कापसीकर आणि आदित्य भोकरे यांचा समावेश होता. या सर्व युवकांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला निलेश जोंधळे, मनोज जोगदंड, सूरज चित्ते यांच्यासह सुशीलाबाई दिग्रसकर, गयाबाई जोंधळे, कौशल्याबाई कांबळे, लक्ष्मीबाई भोकरे, अनिताबाई चित्ते, शोभाबाई जोंधळे यांसारख्या ज्येष्ठ महिला आणि अशोक मुळे, गणपतराव दुधमल, सखाराम भोकरे यांसारखे ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच मोठ्या प्रमाणात युवक आणि पुरुष मंडळींनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन जळबा सोनकांबळे यांनी केले. सामाजिक कार्यकर्ते सोनू शंखपाळे यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थितांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. उपस्थितांना खीरदान वाटून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ही माहिती जळबाजी सोनकांबळे यांनी माध्यमांना दिली.
सत्काराचा कार्यक्रम होता आणि खीरदानाचा कार्यक्रम होता, काय सांगाल त्याबद्दल?
आज वर्षावासातील ही जी पौर्णिमा आहे 8 तारखेची, 8 ऑगस्ट 2025 पौर्णिमेनिमित्त आम्ही सर्व समाज बांधवांना खीरदान केले. त्यानंतर आंबेडकरी चळवळ असेल, धम्म चळवळ असेल, त्या कोणत्याही विविध सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे जे आपले नांदेड जिल्ह्यातील युवक आहेत, त्या युवकाचा सुद्धा ज्येष्ठ नेते पॅन्थर विजयदादा सोनवणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि असेच कार्य युवकाकडून व्हावे असे या कार्यक्रमाचा उद्देश होता. त्या कार्यक्रमाचा मूळ उद्देश म्हणजे युवकांना, युवकाच्या कार्यांना किंवा युवकांची जे समाजासाठी धडपड आहे त्यांना बळ द्यावं. त्याकरिता आम्ही ज्येष्ठ नेते बोलून या ठिकाणी विजयदादा सोनवणे, मिलिंद शिराढोणकर, किंवा मांजरमकर, काटकळंबे सर अशा अनेक दिग्गज नेत्याला या ठिकाणी बोलवून उपस्थित करून त्यांच्या हस्ते खीरदान वाटप करून युवकांचा या ठिकाणी जाहीर सत्कार करण्यात आला, जेणेकरून पुढे उद्या उद्या चालून या युवकांच्या हातून सामाजिक कार्य घडावे, गरजवंतांना मदत व्हावी, अशा या कार्यक्रमाचा उद्देश होता. या कार्यक्रमाच्या उद्देशाला पाहून ॲडव्होकेट प्रसेनजित वाघमारे यांनी सुद्धा येणाऱ्या पौर्णिमेला येथील बौद्ध विहारास 5000चे ग्रंथ देण्याचं त्यांनी या ठिकाणी आवाहन घोषित केलेलं आहे. असेच युवक प्रेरित होऊन कार्य करावे यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे संयोजक रोहिणी सोनबा शंकपाळे यांच्याकडून खीरदान वाटप करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाचे आयोजक यशोधरा महिला मंडळ व नवयुवक भीमजयंती मंडळ नवीन कौठा नांदेड यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. हा कार्यक्रम सर्व पाहुणे मंडळीच्या मान्यवरांच्या उपस्थितीने चांगल्या प्रकारे पार पडण्यात आला आहे.
मी प्रसेनजित वाघमारे, राहणार सिडको. आज नवीन कौठा भागात श्रावण पौर्णिमेनिमित्त बुद्ध आणि धम्म हा ग्रंथ वाचन चालू आहे. त्या औचित्यानं या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत जे काही युवक पोहोचवत आहेत त्यांचा सत्कार कार्यक्रम या ठिकाणी नवयुवक जयंती मंडळ कवठ्याच्या वतीने आयोजित केला होता. अतिशय चांगला हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. युवकांना या कार्यातून प्रेरणा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार प्रसारित करण्यासाठी या ठिकाणी युवक प्रोत्साहित झालेले आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी खिरदान म्हणून आमचे मित्र सोनबा शंकपाळ उर्फ सोनू यांच्या वतीनं सुद्धा खिरदान झाली आणि या विहाराच्या पुढच्या पौर्णिमेला आम्ही सर्व वकील संघाच्या वतीनं ॲडव्होकेट पंडित सर असतील, ॲडव्होकेट हटकर सर असतील व मी, आम्ही या ठिकाणी एक अभ्यासिका स्थापन करण्याचं आयोजन आहे. त्यासाठी नवयुवक जयंती मंडळ आम्हाला सहकार्य करणार आहे. पुढच्या पौर्णिमेला या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून या वाचनालयाच्या उद्घाटन प्रसंगी आपण सुद्धा एक छोटी मदत म्हणून पुस्तक या ठिकाणी भेट देण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावं असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.